नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर एक मोठी घटना घडलेली आहे. खरं तर ताजी नाही, आठवडा होत आला आता. पाकिस्तानमध्ये एका रेल्वे गाडीचं, जाफर एक्सप्रेस नावाची जी लांब लांब पल्ल्याची गाडी आहे, क्वेटापासून पेशावरपर्यंत जाणारी ही जी गाडी आहे ती बलुची बंडखोरांनी, बलुची लिबरेशन आर्मी यांच्या बंडखोरांनी पकडली, अडवली, त्यातल्या काय त्या प्रवाशांना ओलीस ठेवलं वगैरे वगैरे. ही घटना मी काय तपशील सांगायची गरज नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता त्याची चर्चा खूप झाली, त्याच्यावर पाकिस्तानी लष्कराने कारवाई सुद्धा केली, काही लोक मरण पावलेत, काही लोकांची आपण सुटका केली असा पाकिस्तानी लष्कराचा आणि सरकारचा दावा आहे. पण बलुची बंडखोरांनी तो दावा साफ नाकारलेला आहे की यापैकी कोणालाही, जे प्रवासी गाडी अडवून ओलीस ठेवण्यात आले होते त्यापैकी कोणालाही पाकिस्तानी लष्कर मुक्त करू शकलेलं नाही. त्या प्रवाशांमध्ये जे वृद्ध होते, महिला होत्या किंवा मुलं होती, त्यांना दयाबुद्धीने आम्हीच मुक्त केलेलं आहे, बाहेर पाठवून दिलेलं आहे, सुरक्षित जागी पाठवून दिलेलं आहे. त्याला पाकिस्तानी सेनेच्या कारवाईचा काहीही गंध नाही. पण याच गडबडीमध्ये जी काय कारवाई करायला गेले त्यामध्ये अनेक जण मारले गेले असाही दावा आहे. एका बाजूला आपण बलुची अतिरेकी मारले असा पाकिस्तानचा आणि पाकिस्तानी लष्कराचा दावा आहे, तर दुसरीकडे आपणच पाकिस्तानी सैनिकांना ठार मारले 100-200 वगैरे वगैरे असा आकडा बलुचींकडून सांगितला जातो. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेला ही घटना घडत होती, म्हणजे जफर एक्सप्रेस अडवली गेली, त्याची बातमी पाकिस्तानच्या माध्यमातून आलेली नव्हती. पाकिस्तानी पत्रकारिता आणि मीडिया हा पाकिस्तानच्या लष्कर आणि सरकारच्या दबावाखाली किती आहे हे लक्षात घेण्यासारखं आहे की एवढी मोठी घटना पाकिस्तानमध्ये घडत होती, बलुचिस्तानमध्ये घडत होती, पण त्याचा मागमूस सुद्धा पाकिस्तानी सामान्य नागरिकाला नव्हता, कारण पाकिस्तानच्या कुठच्याही मोठ्या माध्यमामध्ये याची बातमी नव्हती. जवळजवळ पहिला एक दिवस गेला तरी पाकिस्तानी सामान्य नागरिक याविषयी संपूर्ण अनभिज्ञ होता.
दुबईमध्ये भारतीय संघाने न्यूझीलंडला हरवलं आणि काय तो चॅम्पियन ट्रॉफी जिंकली, याचा आनंद दुःख यातच पाकिस्तान बुडालेला होता सामान्य नागरिक. आणि तिकडे प्रत्यक्षात या जफर एक्सप्रेसमध्ये धुमाकूळ चालू होता. पण ज्या वेळेला ही बातमी कुठल्या ना कुठल्या सूत्रांकडून भारतीय पत्रकारांपर्यंत पोहोचली आणि भारतीय माध्यमामध्ये या बातम्या दिसायला लागल्या, झळकायला लागल्या, तेव्हा हळूहळू करत पाकिस्तानी माध्यमात त्या बातमीच्या गोष्टी यायला लागल्या, सांगितलं जायला लागलं काय चाललंय काय नाही. पण त्यामध्ये सुद्धा लपवाछपव होती. एक कुठचा तरी एक व्हिडिओ आला की ज्यामध्ये शवपेट्या, 200 पेक्षा अधिक शवपेट्या या क्वेट्टाच्या दिशेने पाठवल्या जात आहेत आणि याचा अर्थ इतकी माणसं मेली अशी जी चर्चा होती त्याला पाकिस्तानी पत्रकार जगातल्या इतर भारतातल्या कुठल्या तरी चॅनलवर सांगत होते की नाही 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 नाही, त्या शवपेट्या नाही, क्वेट्टाला लाकडांची टंचाई आहे म्हणून लाकडाचे ओंडके पाठवले. इतका बेशरम काय तो सारवासारव पाकिस्तानी पत्रकार करत होते. पण असो, आता हळूहळू करत तो विकोपाला गेलेला आहे. अजून त्याच्यात नेमकं काय झालंय त्याचा बारीक सारीक तपशील आलेला नाही. पण ही बातमी जगभर पसरल्यानंतर बलुची लिबरेशन आर्मी, तसं बघायला गेलं तर बलुचिस्तानमध्ये 8-10 तरी लहान मोठे बंडखोर गट आहेत. बलुचिस्तान काय ते फ्रीडम आर्मी किंवा लिबरेशन आर्मी असे लहान मोठे गट आहेत, पण हळूहळू करत ते आता एकत्र आलेले आहेत. एकत्र आलेले आहेत आणि परस्परांशी सहकार्य करत पाकिस्तानी सेनेला आणि पाक सरकारला, प्रशासन व्यवस्थेला ते सातत्याने आव्हान देत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये मला वाटतं बलुचिस्तानचे 4-5 जिल्हे बलुची बंडखोरांनी ताब्यात घेतले आणि तिथे शेपूट घालून पाकिस्तानी सेनेला पळ काढावा लागला, याच्याही बातम्या आल्या होत्या. आता मात्र हे काय चाललंय त्याच्या सगळा तपशील समोर आलेला नाही. पण बलुची लोकांनी एक आव्हान दिलेलं आहे की तुम्ही बलुची मारले असतील बंडखोर तर त्यांचा व्हिडिओ दाखवा, त्यांचे फोटो दाखवा. ते फोटो पाकिस्तान सरकार किंवा पाक आर्मी दाखवू शकलेली नाही. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते, हळूहळू करत पाकिस्तानचं नेहमीचं जे उबाठा रडगाणं आहे, उबाठा रडगाणं म्हणजे जगात कुठेही काही घडो त्यासाठी मोदी भाजप संघ जबाबदार आहे असं एक उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते सातत्याने रडत रडत सांगत असतात. हे काय म्हणता, ट्रम्प निवडून आला, बायडेन पडला, हा मग मोदींचंच कारस्थान असणार.
पाकिस्तानात ही ट्रेन पळवली मग RSSचं कारस्थान असं असं जसं संजय राऊत बेधडक बोलू शकतात तसंच पाकिस्तानी माध्यमातल्या बातम्यांचं स्वरूप असतं. पाकिस्तानमध्ये काहीही वाईट वगैरे झालं की लगेच त्याला भारताचं कारस्थान असा आरोप करणं हा पाकिस्तानी पत्रकारितेचा स्वभाव बनून गेलेला आहे. आणि त्यामुळेच हळूहळू आता या जफर एक्सप्रेस ट्रेन पळवणं, ओलीस ठेवणं, तिथल्या प्रवाशांना मारणं किंवा त्यांचं अपहरण करणं, त्यांना कैद करणं, ओलीस ठेवणं, या बातम्या जसजशा येत आहेत तसं असं हळूहळू पाकिस्तानच्या माध्यमातून भारताचं कारस्थान आणि पंतप्रधानांचे सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनीच हे घडवून आणलेलं कारस्थान आहे अशा आरोपांना सुरुवात झालेली आहे. अनेक पाकिस्तानी पत्रकारांना, विश्लेषकांना या जफर एक्सप्रेसच्या अपहरणामध्ये भारतीय गुप्तचर संस्था रॉ, IB किंवा अजित डोभाल यांचा हात दिसतोय. मित्रांनो, 50 वर्षापूर्वी जेव्हा इंदिरा गांधींचा जमाना होता तेव्हा भारतामध्ये कुठेही काही दंगल झाली, अमुक झालं की त्यामागे अमेरिकन गुप्तचर संस्था CIAचा हात आहे असा आरोप सरसकट केला जायचा. डावी आघाडी आणि काँग्रेस पक्ष यांचं हे आवडतं केंद्र होतं की जगात काही वाईट घडलं की त्याला CIA जबाबदार असं आणि CIAनेच ते केलेलं आहे असा आरोप व्हायचा. तसा पाकिस्तानच्या बाबतीत आजकाल एक असं झालेलं आहे की पाकिस्तानमध्ये काही झालं तरी ते भारतानेच घडवून आणलं असा आरोप केला जातो आणि त्यामध्ये हळूहळू करत अजित डोभाल या एका रहस्यमय पात्राची चेहरा पुढे केला जातो. तो खोटा आहे असं म्हणता येणार नाही, पण एवढ्या सगळ्या भयंकर घटना घडतात तेव्हा आजकालच्या कालखंडामध्ये आपल्या देशाची सुरक्षा म्हणजे आपले शेजारी आणि शत्रू देश आहेत त्यांना दुबळे करून ठेवणं हा एक सुरक्षेचा पैमाना झालेला आहे, मोजपट्टी झालेली आहे. त्यामुळे आपल्या देशात नाराजी, निराशा असू नये याची काळजी त्या त्या देशाच्या सरकारने आणि व्यवस्थेने घेतली पाहिजे. सातत्याने जर तुम्ही बलुचींना त्रास देत असाल लष्कराकडून आणि पोलिसांकडून बलुची नागरिकांचे हाल केले जात असतील तर ते बंडाला प्रवृत्त होणार आणि अशा लोकांना हाताशी धरणं हे तुमच्या शत्रू देशाचं कर्तव्यच असतं आपल्या सुरक्षेसाठी. आता आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे बलुचिस्तानचा बराचसा भाग हा अफगाणिस्तानला किंवा इराणला लागलेला आहे.
इराणशी पाकिस्तानची फार मोठी मैत्री असं बिलकुल नाही, पण दुसरीकडे अफगाणिस्तानची भारताने नको तितकी घट्ट मैत्री करून टाकलेली. कधी काळी अफगाण जिहादसाठी पाकिस्तानने बलुचिस्तानची भूमी वापरू दिली आणि त्यामुळे अफगाणिस्तान आणि बलुचिस्तान यामध्ये फारसा फरक राहिला नाही. डुरंड लाईन किंवा ज्याला पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची सीमा म्हणतात त्याला डुरंड लाईन असंही म्हटलं जातं, पण ती ब्रिटिशकालीन सीमा आहे आणि ती अफगाणिस्तानला मान्य नाही. पाकिस्तानात असलेला बलुचिस्तानचा आणि पख्तून जो एरिया आहे तो आपला आहे असा अफगाणिस्तानचा जुना दावा आहे आणि त्यामुळे अफगाण जिहादच्या ह्याच्यात पाकिस्तानने जो काय सहभाग घेतला त्यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. त्यामुळे तालिबानांच्या करवी मुजाहिदीनांना पळवून लावलं आणि तालिबान हे आपल्या हातातलं खेळणं राहील असलं जे काय डावपेच पाकिस्तानने खेळले होते ते आता उलटले, कारण ते तालिबान आता अमेरिकेला पिटाळून लावलं आणि अफगाणिस्तान ताब्यात घेऊन बसलेत. त्यांना वेळोवेळी आवश्यक ती मदत विकास कामामध्ये पुरवून भारताने तालिबानांशी दोस्ती केली आहे आणि तालिबान मात्र पाकिस्तानच्या आवाक्यात राहिलेले नाही. पण तालिबान म्हणजे फक्त अफगाणिस्तानच्या हद्दीतले नाही, दीर्घकाळ यातले अनेक तालिबान यांचं प्रशिक्षणच बलुचिस्तानमध्ये आणि पाकिस्तानमध्ये झालंय आणि पाकिस्तानी लष्कराकडून झालंय. त्यामुळे पाकिस्तानी लष्कराचे जे डावपेच असतात ते डावपेच उलटून त्यांच्यावरच ॲक्शन घेणं हे त्यांनी प्रशिक्षित केलेल्या लोकांना सोपं असतं. एखाद्या सेनेमध्ये जे प्रशिक्षण मिळतं त्या प्रशिक्षणातून तयार झालेला सेनापती किंवा सैनिक जर उद्या गद्दार झाला तर त्याला आवरणं त्याच सेनेला अवघड जातं. आणि नेमकी तालिबान आणि पाकिस्तानी लष्कर यांच्यातलं नातं तुम्ही लक्षात घ्या, मग तुम्हाला कळेल की अफगाण तालिबान आणि पाकिस्तानी लष्कर हे एकाच माळेचे मणी आहेत. पैसे देऊन किंवा लालूच दाखवून तुम्ही घातपाती तयार केले, आज त्यांना तुमच्याऐवजी दुसरा पैसा मिळणारा कोण मिळाला तर ते त्याच्यासाठी तुमच्यावर उलटले तर नवल नाही. आणि नेमकं तेच झालेलं आहे. हळूहळू करत पाकिस्तानात मुक्तपणे वापरणारे अफगाण तालिबान, कराची असो लाहोर असो, सगळ्या पाकिस्तानात मुक्तपणे वावरत होते. त्यांना अख्खा पाकिस्तान माहिती आहे, कुठे घातपात करता येईल माहिती आहे. त्या तालिबानांना काश्मीरमध्ये घातपात करण्यासाठी सुद्धा पाकिस्तानने वापरलेलं आहे.
आणि त्यामुळे पाकिस्तानी लष्कराला अफगाणिस्तानची जेवढी भौगोलिक माहिती नसेल त्यापेक्षा अधिक पाकिस्तानची भौगोलिक माहिती ही तालिबानांना आहे. आणि अशा तालिबानांना जो काही शरिया त्यांचा कायदा बनवायचा होता त्यांच्या बरोबर राहून राहून पाकिस्तानच्या अनेक कट्टर धर्मांध लोकांना सुद्धा पाकिस्तानात शरिया आणावा असं वाटतं आणि त्यामुळेच अनेक पाकिस्तानी हे तालिबान होत गेले आणि त्यांनी तहरीके तालिबान पाकिस्तान नावाची पाकिस्तानी तालिबानी संघटना केली. आणि त्यामुळे एका बाजूला अफगाणिस्तान तालिबानांचा, पण जो पाकिस्तान आहे त्यात सुद्धा जे तालिबान तयार झालेत त्यांना पाकिस्तानची जी राजव्यवस्था आहे ती उधळून लावायची आहे, त्यांच्याशी सुद्धा पाकिस्तानला लढावं लागतं. थोडक्यात पाकिस्तानने आपल्यासाठी शत्रू निर्माण करून ठेवले, बंडखोर निर्माण करून ठेवले. ही सगळी पार्श्वभूमी मी एवढ्यासाठी सांगितली की हे होणार अशी माझ्या मनात आशंका होती आणि आज नव्हे 3.5 वर्षापूर्वी होती. तुम्हाला आठवत असेल तर अमेरिकेने अफगाणिस्तान जवळजवळ 2 दशकं ताब्यात ठेवला. वर्ल्ड ट्रेड सेंटर विमान आदळून पाडलं गेल्यानंतर अमेरिकेने जे युद्ध पुकारलं, दहशतवाद विरोधी युद्ध, त्यात अफगाणिस्तानात हळूहळू करत पाकिस्तानी सेना उतरवल्या गेला आणि 2001 पासून किंवा 2002 पासून 2021 पर्यंत अफगाणिस्तानात अमेरिकन सेना होत्या. तुमचे कोण होते, जॉर्ज बुश, ओबामा हे सतत सांगत होते की आम्ही आता सोडणार, आम्ही आता सोडणार. पण अमेरिकन सेना अफगाणिस्तानातून बाहेर पडण्यापर्यंत अमेरिकेचे 4 राष्ट्राध्यक्ष होऊन गेले. बुश, जॉर्ज बुश यांनी सेना आणली, पण जॉर्ज बुश यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे ओबामा यांनी अफगाणिस्तानातून अमेरिकन सेना परत आणण्याचं आश्वासन देत 2 निवडणुका जिंकल्या आणि 2016 पर्यंत ओबामा 8 वर्ष अध्यक्ष होते, पण अफगाणिस्तान अमेरिकन सेनेने सोडला नव्हता. पुढे 4 वर्ष ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले, त्यांनी सुद्धा ही भाषा केली, पण ते शक्य झालं नाही. ते बायडेनच्या काळात 2021 मध्ये शक्य झालं. 31 ऑगस्ट 2021ला अमेरिकेचा शेवटचा सैनिक काबूलहून निघाला.
आणि अफगाणिस्तान हा अमेरिकन सेना मुक्त झाला. हळूहळू करत त्यातला सगळ्यात ताकदवर जी संघटना होती जिहादींची, त्या तालिबानांनी अफगाणिस्तानचा ताबा घेतला आणि आज जवळजवळ गेली 3.5 वर्ष तालिबानांचं अफगाणिस्तानमध्ये राज्य आहे. आणि पाकिस्तान खुश होता, पाकिस्तान खुश होता की अमेरिकन सैनिक गेले तरी अमेरिकन सैनिकांनी प्रचंड मोठी आणलेली युद्ध सामुग्री ही तशीच्या तशी अफगाणिस्तानात सोडून दिली होती. आणि आपल्या तालावर नाचणारे, आपल्या इशाऱ्यावर नाचणारे तालिबान हे एक प्रकारे अफगाणिस्तान हा पाकिस्तानचाच एक उपप्रदेश आहे म्हणून जगतील हे पाकिस्तानी सेनेला आणि पाकिस्तानी राज्यकर्त्यांना वाटलं होतं, पण तसं होईल असं नव्हतं. किंबहुना मला आठवतं की ज्यावेळेला अमेरिकन सेना अफगाणिस्तान सोडून गेली तेव्हा मी एक हिंदीमध्ये व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की हे इतकं साधं सरळ वाटत नाही, काहीतरी गफलत आहे. एका दिवसात तर अमेरिकन सेना गेली नव्हती. अफगाणिस्तान सोडून जायचं आणि शेवटचा सेना काय तो सैनिक अफगाणिस्तानातून उचलायचा तर 6-8 महिन्याची प्रोसेस होती, प्रक्रिया होती. मोठमोठी विमानं, अवजड वस्तू वाहून नेणारी विमानं, हेलिकॉप्टर अमेरिकेकडे आहेत. मग अमेरिकेने त्या 6 महिन्यामध्ये रणगाडे असतील, हेलिकॉप्टर असतील, ते मोठमोठे चिलखती ट्रक असतील, तोफा असतील, या उचलून अफगाणिस्तानातून का नेल्या नाहीत? त्या तिथेच का सोडून दिल्या? त्या तिथेच सोडून दिल्या तर त्या तालिबानांच्या हाती पडतील आणि तालिबान हे अफगाणिस्तानातली एक मोठी सैनिकी ताकद म्हणून त्याचा वापर करतील. मग तालिबानांना सबळ करणं हा अमेरिकेचा हेतू आहे का, आणि असेल तर अमेरिकेचा त्यात फायदा काय, असा प्रश्न मला पडला होता. आणि त्यावर आधारित तो मी हिंदी व्हिडिओ केला होता की असं अचानक खुळेपणाने अमेरिकेने ही सगळी युद्ध सामुग्री अफगाणिस्तानमध्ये सोडलेली नाही. तालिबान सशस्त्र झाले, तगडे झाले, तर त्याचा वापर ते अमेरिकेविरुद्ध करण्याची शक्यता नव्हती, कारण अमेरिकेची कुठचीही सीमा अफगाणिस्तानला लागलेली नाही. पण त्याचा वापर अफगाणिस्तानच्या सीमेलगत असलेल्या देशांना होऊ शकतो, म्हणजे तो पाकिस्तानला त्रास होऊ शकतो, तो चीनला त्रास होऊ शकतो, तो इराणला त्रास होऊ शकतो.
मग त्याचा अमेरिकेला फायदा काय? तर जर पाकिस्तान, चीन आणि इराण यांच्यावर जमिनी युद्ध करण्यात अफगाणिस्तान गुंतून पडला, तालिबान गुंतून पडले, तर ते आपला अमेरिकेबरोबर आपलं असलेलं वैर हे विसरून जातील आणि अमेरिकेला काही त्रास देण्यापेक्षा ते शेजारच्या शत्रूंना त्रास देऊन हळूहळू करत त्यांना हवी असलेली इतरांची भूमी घेण्याच्या लढाया लढतील आणि अमेरिकेला तालिबानांची चिंता करायचं कारण उरणार नाही. आणि त्यासाठी तालिबान सशस्त्र होणं, त्यांच्या हाती युद्ध सामुग्री जाणं आवश्यक आहे असा विचार अमेरिकेने केला असेल. पण मग त्याचा बोजा खर्च अमेरिकेने उचलला तर त्यासाठी अमेरिकेला अफगाणिस्तान विषय संपला. पण ही आयडिया अमेरिकेच्या डोक्यात कदाचित अजित डोभाल यांनी घातलेली असू शकते, कारण याचा आम्हाला भारताला असलेला फायदा असा आहे की भारताला सतवणारे जे दोन देश आहेत, चीन आणि पाकिस्तान, यांना गुंतवून ठेवण्याचं काम तालिबान करतील, हा आमचा फायदा आहे. आणि या दोघांना त्रास देण्यामध्ये तालिबान गुंतून पडले तर ते अमेरिकेकडे दुर्लक्ष करतील, हा अमेरिकेचा फायदा आहे. ही कदाचित अशी कल्पना आहे की जी अजित डोभालने अमेरिकन सुरक्षा सल्लागारांना पटवून दिलेली असेल आणि म्हणून ती इतकी प्रचंड खर्चिक अब्जावधी डॉलर्सची युद्ध सामग्री सोडून ते गेले असेल. आज गंमत अशी आहे की ती सामग्री आज उद्या आपल्याला मिळेल अशी खुली कल्पना पाकिस्तानला होती, पण आज तीच युद्ध सामुग्री तहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे TTP आणि बलुची बंडखोरांना तालिबानांनीच पुरवलेली आहे. आणि म्हणून एक प्रकारे पाकिस्तानला आज जाफर एक्सप्रेसचा जो त्रास होतोय त्या बलुची बंडखोरांच्या हातातली हत्यारं आपण बघितली, त्यांचं कारवाई बघितली, तर ती अमेरिकन युद्ध सामुग्रीच्या आधारे होताना दिसते. आणि म्हणून मग मला असं वाटतं की भारतावर किंवा अजित डोभाल यांच्यावर पाकिस्तानातून आरोप होत असेल जफर एक्सप्रेससाठी तर तो पूर्णपणे खोटा आहे असं म्हणता येणार नाही. कारण आता बलुची बंडखोर एकाकी नाहीत, त्यांच्यासोबत तहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानातलेच ओरिजिनल तालिबान आणि अफगाणिस्तानातील तालिबान अधिक बलुची बंडखोर असं तिहेरी संकट पाकिस्तानवर आलंय आणि ते येऊ शकलं याचं कारण त्यांच्या हाती अमेरिकेने सोडून दिलेली आणि मिळालेली युद्ध सामुग्री आहे. आणि इतकं विचित्र डोकं चालवून पाकिस्तानला अडचणीत आणण्याचा डाव फक्त डोभाल खेळू शकतात आणि म्हणून कदाचित ह्यामागे थेट जाफर एक्सप्रेस अपहरणामध्ये डोभाल यांचा हात नसेल तरी त्यासाठी आवश्यक असलेली पोषक परिस्थिती निर्माण करण्यामध्ये भारताचा आणि डोभाल यांचा हात असू शकतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.